नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खंडोबा षडरात्र उत्सवामध्ये नक्की काय काय करावं याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा येळकोट येळकोट जय मल्हार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. यंदा अर्थात 2024 या वर्षामध्ये सोमवार दिनांक 2 डिसेंबर 2024 ते शनिवार दिनांक 7 डिसेंबर 2024 या दरम्यान खंडोबाचा षडरात्र उत्सव असणार आहे आणि या कालावधीला देव दीपावली म्हणून देखील ओळखलं जातं. श्री खंडोबा महाराज हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहेत. मुख्यत्वे करून महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यांमध्ये खंडोबा महाराजांची उपासना जास्त केली जाते. खंडोबा महाराजांचा षडरात्र उत्सव मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुक्ल षष्ठी असा 6 दिवस साजरा करण्याची पद्धत आहे. मार्गशीर्ष शुक्ल षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी होय आणि याच दिवशी खंडोबा महाराजांनी ऋषींच्या विनंतीला मान देऊन मनी आणि मल्ल या राक्षसांचा वध केला होता आणि ते स्वतः लिंगद्वय रूपाने प्रकट झाले होते. या षडरात्र उत्सवाचे 5 दिवस उपवास केला जातो आणि 6व्या दिवशी तो सोडण्याची पद्धत आहे. 6 दिवस देवापुढे अखंड नंदादीप किंवा अखंड दिवा लावण्याची देखील पद्धत आहे. खंडोबा महाराजांना बेल, दवना, झेंडूची फुलं त्याचबरोबर चाफ्याची फुलं देखील विशेष प्रिय आहेत, म्हणून ती आठवणीने या कालावधीमध्ये वाहिली जातात. खंडोबा महाराजांच्या उपासनेमध्ये भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजे काय तर हळदीची पूड. खंडोबा महाराजांच्या कुलधर्मासाठी चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा म्हणजेच काय जोंधळे शिजवून त्यामध्ये दही आणि मीठ घातलं जातं. त्याचबरोबर कणकेचे रोडगे, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, लसूण हे पदार्थ देखील असतात. देवाला नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो. तळी भरणं म्हणजे काय तर एका तामणामध्ये विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा, खोबरं हे सगळं एकत्र ठेवून ते ताम्हण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जयमल्हार असे मोठ्याने 3 वेळा म्हणून 3 वेळा उचलतात. नंतर दिवटी आणि बुधली घेऊन आरती करण्याची पद्धत आहे. देवाकडे तोंड करून भंडारा आणि खोबरं उधळलं जातं. त्याचबरोबर हा प्रसाद सर्वांना वाटण्याची देखील पद्धत आहे. रविवार हा खंडोबा महाराजांचा वार मानण्यात आलेला आहे. सोमवती अमावस्या, चैत्री, श्रावणी आणि माघी पौर्णिमा, त्याचबरोबर चंपाषष्ठी असेल, महाशिवरात्र असेल, या दिवसांना देखील विशेष महत्त्व आहे. म्हणजेच काय, या षडरात्र उत्सवाच्या व्यतिरिक्त आपल्याला जर खंडोबा महाराजांची वर्षभर सेवा करायची असेल तर आपण ती दर रविवारी करू शकतो. कारण मल्हारी मार्तंड हे शिवाचे भैरव अवतार मानले जातात, त्यामुळे रविवारला महत्त्व आलं असावं. चैत्री पौर्णिमा हा मार्तंड भैरवाचा अवतार दिन आहे. श्रावणी पौर्णिमेला मल्हारी आणि बानुबाई यांचा विवाह झाला होता. माघी पौर्णिमा हा म्हाळसा मातेचा जन्मदिवस आहे. तर मार्गशीर्ष शुक्ल षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा महाराजांनी ऋषींच्या विनंतीला मान देऊन मनी आणि मल्लांचा वध करून ते लिंगद्वय रूपाने प्रकट झाले होते. आता मी तुम्हाला खंडोबा महाराजांच्या 12 प्रसिद्ध देवस्थानांची नावं सांगते, जी महाराष्ट्र आणि कर्नाटक या 2 राज्यांमध्ये वसलेली आहेत. सुरुवातीला आपण महाराष्ट्र राज्यातली नावं जाणून घेऊयात.
कडेकरे पठार जे जेजुरीला आहे आणि जे सर्वांना ज्ञात आहे, परिचित आहे. त्यानंतर दुसरं ठिकाण आहे निमगाव. तिसरं ठिकाण आहे पाली पेंबर जे सातारा जिल्ह्यामध्ये आहे. नळदुर्ग आहे धाराशिव या जिल्ह्यामध्ये, ज्याचं जुनं नाव आहे उस्मानाबाद. त्यानंतर शेंगूड अहमदनगर जिल्ह्यामध्ये येतं, सातारे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये येतं आणि माळेगाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ते काही इथे दिलेलं नाही आहे. आता कर्नाटक राज्यातली काही नावं सांगते. मैलारपूर पेंबर जे बीदरमध्ये आहे, मंगसुल्ली बेळगाव जिल्ह्यात आहे, मैलारसिंग धारवाडमध्ये आहे, देवरगुडू धारवाडमध्ये आहे, मनमैलार बल्लारी या जिल्ह्यामध्ये आहे. बघा, खंडोबा महाराजांना अनेक कुटुंब आपले कुलदैवत म्हणून मानतात. खंडोबा महाराजांनी मनी आणि मल्ल या राक्षसांचा वध केला म्हणून त्यांना 3 नावं मिळाली आहेत, जसं की मल्लारी, मल्हारी किंवा मैलार. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण मल्हारी असं म्हणतो, तर कर्नाटक राज्यामध्ये थोडाफार उच्चार वेगळा आहे, जसं की मल्लारी किंवा मैलार. त्याचबरोबर म्हाळसा देवीचे ते पती आहेत म्हणून त्यांना म्हाळसाकांत असंही म्हटलं जातं. मार्तंड भैरव किंवा स्कंद पर्वतावरील खंडा घेऊन त्यांनी दैत्याचा वध केला म्हणून त्यांना खंडोबासुद्धा म्हणतात. स्कंद पर्वतावरील श्रीशंकर आपल्या खडगासह मल्लासुराचा वध करण्यास आला, त्यावेळी खडगाला खंडा हे नाव पडले आणि श्रीशंकरांचा अवतार खंडामंडित झाला म्हणून या देवाला आपण खंडोबा महाराज असं म्हणतो. सगळ्यात सोपी पूजा कुणाची असेल तर ती खंडोबा महाराजांची. या देवाला बेलभंडार वाहणं हीच या देवाची प्रमुख भक्ती आहे. हळदपूड म्हणजेच भंडारा, त्याचबरोबर सुक्या खोबऱ्याच्या वाट्या एकत्र करून तो प्रसाद येळकोट येळकोट जय मल्हार हा गजर करत वाहतात आणि याचा अर्थ असा लावला जातो की हे खंडेराया, सर्वत्र भरपूर अन्नधान्य पिकू दे, ज्या योगे सर्वत्र सुकाळ येईल आणि आम्हाला भरपूर दानधर्म देखील करता येईल. खंडोबा महाराजांच्या हातातल्या वस्तू कोणकोणत्या असतात ते मी तुम्हाला सांगते. खंडोबा महाराजांच्या 4 हातांमध्ये अनुक्रमे खडग, त्रिशूळ, डमरू, रुधिर, मुंडासह पानपात्र असते आणि जवळ कुत्रा देखील असतो. मानाप्रमाणे पहिला मान नंदीला, नंतर घोड्याला आणि नंतर कुत्र्याला अशा पद्धतीने असतो. जेजुरी हे गाव पुण्याच्या आग्नेयेला 30 किलोमीटरवर पुणे पंढरपूर रस्त्यावर आहे. उंच डोंगरावरील हे देवस्थान पूर्व दिशेला आहे. या मंदिरात असणाऱ्या राम मंदिरामध्ये एक लेख आहे. त्याप्रमाणे हे स्थान ज्येष्ठ कृष्ण 13 शके 1792मध्ये श्री रामचंद्र मल्हार ढगे जोशी बायजाबाईचे जेऊर यांनी बांधले असा उल्लेख आहे. गडकोटावर दोन्ही बाजूंनी उघड्या असणाऱ्या 63 ओऱ्या आहेत. खंडोबा महाराजांची उपासना मार्गशीर्ष प्रतिपदेपासून मार्गशीर्ष षष्टीपर्यंत सटीचे नवरात्र किंवा षडरात्र उत्सव म्हणून कुळधर्म पाळला जातो. प्रतिपदेला सकाळी लवकर उठून सडा समार्जन करावे. नंतर नवरात्र बसवणाऱ्याने स्नान करून शुचिर्भूत व्हावे. खंडोबा महाराजांची पूजा करण्यासाठी आपण एकतर त्यांचा मुखवटा म्हणजे तांदळा घेऊ शकतो, शिवलिंग घेऊ शकतो, चतुर्भुज मूर्ती या 3 रूपकांची खरं तर पूजा करण्याची पद्धत आहे.
बरोबर कुत्रा आणि घोडे असतातच. लग्न समारंभामध्ये सुद्धा खंडोबा महाराजांचा टाक घेतला जातो. घरी त्याच टाकावर नवरात्र बसवले जाते. देवाची स्वच्छता करून मगच आपण त्यांची पूजा करावी. कापूर चंदन मिश्रित पाणी एका भांड्यात घेऊन ते पूजेसाठी वापरावे. पूजा करताना सुगंधी फुलं, गुलाल, भंडारा वाहावा. भंडार लावलेले तांदळाचे दाणे वाहावेत. म्हणजेच काय, थोड्याशा अक्षता आपण हळदीने पिवळ्या करून घेऊ शकतो. पूजा करताना देवाला प्रिय तांबडी, निळी, पांढरी फुलं आपण अर्पण करू शकतो. पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ, दुसऱ्या दिवशी तुळशीची माळ, तिसऱ्या दिवशी पिवळ्या झेंडूच्या फुलांची माळ, चौथ्या दिवशी पांढऱ्या किंवा पिवळ्या शेवंतीच्या फुलांची माळ, पाचव्या दिवशी पांढरी रुई किंवा मंदारच्या फुलांची माळ आणि सहाव्या दिवशी चाफा किंवा सोनचाफ्याच्या फुलांची माळ आपल्याला या देवाला अर्पण करता येईल. तुम्ही घट बसवला असेल तर घटावर देखील हीच माळ घालू शकता. ज्यांना माळा अर्पण करायच्या नाही त्यांनी ही फुलं या 6 दिवसांमध्ये अर्पण केली तरी पण चालेल. खंडोबाच्या षडरात्र उत्सवामध्ये देवाजवळ आपण तेलाचा किंवा तुपाचा नंदादीप लावू शकतो 6 दिवसांसाठी, किंवा अखंड दिवा लावला त्याऐवजी तरी पण चालतं. देवाला दररोज माळ घालायची, देवाची दररोज पूजा करायची, नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. आरतीसाठी शेवटच्या दिवशी पिठाचे दिवे तयार करायचे. हे दिवे 5 किंवा 6 या संख्येमध्ये तुम्ही बनवू शकता. 6 दिवसांपैकी एका दिवशी तरी उपवास करावा. ज्यांना 6 दिवसाचे उपवास निघत नाही त्यांनी एक दिवस जरी उपवास केला तरी पण चालेल. म्हणजे एकतर तुम्ही पहिल्या दिवशी करू शकता किंवा चंपाषष्ठीच्या दिवशी केला तरी पण चालेल. बघा, मल्हारी महात्म्याचं, मल्हारी स्तोत्रांचं श्रवण नवरात्राच्या म्हणजेच या षडरात्र उत्सवाच्या काळात जर आपण केलं तर ते अतिशय फलदायी ठरतं. फक्त या 6 दिवसांच्या काळामध्ये आपण या घटस्थापनेत ज्या ज्या देवी देवतांची स्थापना केलेली असेल, म्हणजे खंडोबा महाराज असतील, गणपती बाप्पा असतील, म्हाळसा माता, बानुबाई, त्याचबरोबर शिवलिंग जरी ठेवला असेल तर यांना स्नान घालायचं नाही. बाकी आपल्या देव्हाऱ्यातल्या सर्व देवांना आपण स्नान घालू शकतो. सटीच्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य, वांग्याचं भरीत, बाजरीच्या रोडग्यांचा नैवेद्य दाखवला जातो. खंडोबा महाराजांच्या नैवेद्याला चातुर्मास सोडून 8 महिने वांगी चालतात. महाराष्ट्रामध्ये चातुर्मासामध्ये कांदा, लसूण, वांगी वर्ज्य असतात. कांदा फक्त चंपाषष्ठीच्याच दिवशी चालतो. या नवरात्रीमध्ये आपण आपापल्या कुवतीनुसार किंवा शक्तीनुसार, आपल्या यथाशक्तीनुसार खंडोबा महाराजांसाठी म्हणून दानधर्म करावा. अन्नदानाला फार महत्त्व आहे. कुंकू अक्षतांसह पानविडा देखील द्यावा. खंडोबा महाराजांच्या पूजेमध्ये दिवटी बुदलीचं सुद्धा फार महत्त्व आहे. धार्मिक आख्यायिका या बाबतीत अशी आहे की मणिमल्लांचा वध केल्यानंतर देवांच्या ठिकाणी अंधार होता आणि तो जावा म्हणून भक्तांनी उजव्या हातामध्ये सोन्याची, पितळेची किंवा लोखंडाची दिवटी पेटवून सगळीकडचा अंधार घालवला होता. आणि आजसुद्धा आपण देवाला पूजण्यासाठी, देवाला ओवाळण्यासाठी दिवटी बुदली लावू शकतो. ओवाळताना पायापासून डोक्यापर्यंत देवाला ओवाळायचं, नंतर तीच दिवटी आपल्या डाव्या हातामध्ये घेऊन उजव्या हाताने तिची पूजा करायची. नैवेद्य झाल्यावर ती दिवटी दुधाने शांत करायची म्हणजेच विझवायची आणि ते जे काही दूध असेल ते सर्वांनी तीर्थ म्हणून प्यायचं. लग्न कार्यामध्ये किंवा इतर वेळासुद्धा आपण जेजुरीला गेलो तर तिथून आल्यावर आपण देवाच्या नावाने गोंधळ किंवा ज्याला दिवट्या, जागरण गोंधळ या नावांनी सुद्धा ओळखलं जातं. ज्यांना घरी येऊन जागरण गोंधळ करणं शक्य नाही त्यांनी गडावर केलं तरी पण चालतं. मल्हारी मार्तंडांची स्तुतीपर गाणी गाणे, ऐकणे, देवास त्यासाठी पाचारण करणे या देखील प्रचलित अशा प्रथा आहेत. बघा, चंपाषष्ठी श्री खंडेरायांच्या उपासनेतील अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस आहे. जेव्हा खंडोबा महाराजांनी मनी आणि मल्ल या दैत्यांचा संहार केला आणि भूतलावरील अरिष्ट टळलं तेव्हा विजयोत्सवामध्ये देवगणांनी मार्तंड भैरवावर भंडारा त्याचबरोबर चंपावृष्टी म्हणजेच चाफ्यांच्या फुलांची वृष्टी केली, चाफ्याची फुलं उधळली, म्हणूनच मार्गशीर्ष शुक्ल षष्टीला चंपाषष्ठी हे नाव मिळालं. आपल्या घरातील सर्वांना सुख समाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा तसेच आपल्यावर येणारी संकटं नाहीशी व्हावीत यासाठी षडरात्र उत्सव कालावधीमध्ये आपल्या घरामध्ये रूढीप्रमाणे कुळधर्म कुळाचार पाळावेत. मांसाहार मद्यपान करू नये, विषयाच्या आहारी जाऊ नये, घरामध्ये व्रत पाळावे, उपवास करावा, आचरण शुद्ध ठेवावे, घरातील वातावरण मंगलमय आणि प्रसन्न राहील यासाठी सर्वांनी कटाक्षाने प्रयत्न करत राहावे. ज्यांच्याकडे घटस्थापना होणार नसेल त्यांनी दररोज खंडोबा महाराजांच्या टाकाला, मूर्तीला स्नान घातलं तरी पण चालेल. आणि तुमच्या कुळाचे स्वामी खंडोबा महाराज नक्की कोणत्या ठिकाणचे आहे त्या दिशेला तोंड करून दररोज तुम्ही चिमूट दोन चिमूट भंडारा म्हणजेच हळदीची पूड नक्की वाहत जा. उदाहरणार्थ तुमच्या कुळाचे स्वामी खंडोबा महाराज आहेत पण ते जेजुरीचे आहे, तर तुम्ही जिथे राहतात तिथून जेजुरी नक्की कोणत्या दिशेला आहे त्या दिशेला तोंड करून तुम्ही चिमूट दोन चिमूट भंडारा वाहू शकतात. असं तुम्ही सलग 6 दिवस करायचं आहे. पालीचे असतील तर पाली नक्की कोणत्या दिशेला आहे त्या दिशेला तोंड करून तुम्ही अशा गोष्टी करू शकतात. खंडोबा षडरात्र उत्सवाच्या काळामध्ये भलेही तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल तरी पण या 6 दिवसांच्या काळामध्ये तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही नंदी, घोडा यांना चारा देखील दान करू शकतात. ज्यांच्या घरी बैल आहेत, जे शेतकरी आहेत त्यांच्या घरी बैल असू शकतात, तर त्यांनी बैलांना हिरवा चारा घालावा आणि त्याची दररोज पूजा केली तरी पण चालेल. ज्यांच्याकडे नाही आहे हे प्राणी तर जवळच्या गोशाळेत वगैरे किंवा कुठे हे प्राणी तुम्हाला उपलब्ध झाले दिसले तर तिथेसुद्धा तुम्ही त्यांना चारा पाणी नक्कीच दान करू शकतात. आणि कुत्रे आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतात, तर कुत्र्यांनासुद्धा खंडोबा महाराजांच्या पूजेमध्ये खूप चांगलं स्थान आहे. तर कुत्र्यांवर सुद्धा तुम्ही भंडारा वाहा, त्याचबरोबर त्यांना ताजी पोळी किंवा भाकरी खाऊ घालायला अजिबात विसरू नका. मंडळी, ही होती खंडोबा महाराजांच्या नवरात्रीची अगदी थोडक्यात अशी माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. काही प्रश्न असतील तर तेही विचारा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि षडरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.